नमस्कार, जय हिंद मित्रमैत्रिणींनो. रोहित पवार हे एक महाराष्ट्रातलं एस्टॅब्लिश झालेलं तरुण नेतृत्व आहे आणि अत्यंत दमदार पद्धतीने, निडर पद्धतीने हे वेगवेगळ्या समस्या जनतेच्या ज्या असतात, विद्यार्थ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या, सगळ्यांच्याच समस्या हे व्यापक मंचावर विधानसभेमध्ये मांडत असतात. पत्रकार परिषदेमध्ये वेगवेगळी उत्तरं देताना ते आपल्याला दिसतं. सध्या मोदीजी यांच्यावर नाराज झालेले दिसतात आणि त्यांच्यावर EDची कारवाई रिसेंटली झाल्याचं आपण ऐकलं. आणि ही कारवाई जेव्हा त्यांनी त्यांची महाराष्ट्रातली जी पदयात्रा काढली होती ती मॉडिफाईड पदयात्रा होती, ती पदयात्रा झाली, त्यांचं एक कार्यकर्त्यांचा संपर्क झाला, जनतेशी संपर्क झाला, त्यांनी अनेक मुद्दे उचलले आणि एक नाव रोहित पवारांचं आता झालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जे मूळ राष्ट्रवादी काँग्रेस आहे, न फुटलेले, पळून न गेलेल्या नेत्यांमध्ये ते एक आता प्रॉमिनंट पवार फॅमिलीतले मेंबर आहेत. तर आणि नुकताच जो सर्वे भाजपचा फुटला आहे त्याच्याप्रमाणे भाजप अजूनही 10च्या आतच लोकसभेला उमेदवार त्यांचे खात्रीलायकरित्या निवडण्याची त्यांना हे वाटते आहे, भीती वाटते आहे. आणि म्हणून मग वेगवेगळे जे टार्गेट करायचे त्याच्यात त्यांनी रोहित पवारांना निशाणा करून ठेवलेलं आहे. अजित पवार आधीच गेलेले आहेत, त्यांचे निशाणे आता ते स्टॉप झालेले आहेत, त्यांच्या गटातल्या सगळ्यांच्या कारवाया आता थांबल्या आहेत, कारण ते आता भाजपच्या गोटात गेलेत. रोहित पवार ही खूप मोठी अडचण असल्याने त्यांना टार्गेट केलं जात आहे. तर हे जे ED मार्फत टार्गेट केलं जात आहे याच्याबद्दल माझ्या मनामध्ये एक विचार आला की आजची जी ED आहे ही ED मला बाहुबली चित्रपटातल्या कटप्पासारखी वाटते. सगळे EDतले अधिकारी कटप्पासारखे आहेत असं माझं म्हणणं नाही, पण इन जनरल EDची जी ॲक्टिव्हिटी आहे ही कटप्पासाठी सारखी आहे. आता कटप्पा हे जे पात्र आहे त्याच्याबद्दल थोडक्यात बघूयात. कटप्पा हा ते जे माहिष्मती साम्राज्य आहे तिथला एक संरक्षक कमांडर आहे, सगळ्यांचा इन्चार्ज तो आहे. त्याला कायदेशीर बेकायदेशीर काय आहे याची समज आहे, त्याला नैतिक अनैतिक पण समजतं, त्याला चूक बरोबर पण समजतं, त्याला न्याय कशात आहे अन्याय कशात आहे हे देखील समजतो, राज्याचे नियम काय आहेत, प्रोसिजर्स काय आहेत, ते कसे इम्प्लिमेंट करायचे नियम आणि त्याचे रिझल्ट्स कशा पद्धतीने द्यायचे हे सगळं त्याला समजतं कटप्पाला. पण कटप्पाचा एक प्रॉब्लेम आहे. तो प्रॉब्लेम कसा आहे की कटप्पा हा माहिष्मती साम्राज्याचं जे राजघराणं आहे त्या राजघराण्याला त्याच्या पूर्वजांनी, त्याचे जे पूर्वज होते त्यांनी एक वचन दिलं आहे की माझ्या सगळ्या पिढ्या ह्या तुमच्या गुलाम राहतील.
तुम्ही जे सांगाल त्या आदेशासाठी ते जीव देतील, अशा पद्धतीची त्याची गुलामगिरीची एक मजबुरी आहे. त्यामुळे हे सगळं जरी त्याला कायदा, संविधान, नैतिकता, अनैतिकता हे सगळं माहिष्मतीच्या संदर्भातलं समजत असलं तरी त्याची मजबुरी अशी की या सगळ्याचं उल्लंघन करणारा आदेश जर माहिष्मतीच्या सिंहासनावर बसलेल्या व्यक्तीने केला तर तो त्याला पाळणं मजबुरी असते त्याची. मग आता हे माहिष्मतीमध्ये काय आहे तर एक बिजलदेव नावाचा एक काइंड ऑफ धूर्त असा दुष्ट असा राजकुमार आहे. त्याला राजा बनण्याची संधी मिळत नाही, तर त्याचा जो भाऊ असतो अमरेंद्र, तो राजा बनतो. मग अमरेंद्र आणि देवसेना हे एक कपल आहे. बिजलदेवचं लग्न शिवगामी नावाच्या एका स्त्रीशी होतं, जे राजघराणं आहे. मग आता अमरेंद्र जेव्हा मरतो त्यावेळेला शिवगामी एक मोठी रिस्पॉन्सिबिलिटी तिच्यावर येते आणि ती मग अमरेंद्रचा जो मुलगा आहे महेंद्र त्याला पण सांभाळते. मात्र शिवगामीचा मुलगा जो आहे भल्लाल देव हा आपल्या वडिलांप्रमाणेच दुष्ट आहे. त्याला राज्याशी घेणं देणं नाही, त्याला फक्त सत्तेशी घेणं आहे आणि त्या सत्तेच्या सिंहासनावर बसून हा सगळे नियम त्याला पाहिजे त्या पद्धतीने मोडतोड करून अंमलात आणतो आणि त्या नियमांचा अशा पद्धतीने तो वापर करतो की शिवगामीचं कन्फ्युजन क्रिएट करतो. कटप्पाला आदेश अशा पद्धतीने देतो त्या सिंहासनावर बसून की सगळं त्याच्या फेवरमध्ये व्हावं. आणि आता शिवगामीचं तर त्याने कन्फ्युजन करून दिलेलं असतं, तिचा गैरसमज करून दिलेला असतो, त्यामुळे ती आदेश देते. मग ती अगदी कटप्पाला आपल्याच अमरेंद्रला मारण्यासंदर्भात आदेश देते आणि अमरेंद्र मारला जातो त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर त्याचं जे छोटंसं बाळ जन्माला आलेलं असतं त्याच दिवशी महेंद्र बाहुबली, या तिच्या लक्षात येतं की हे सगळं षडयंत्र आहे, म्हणून ती तिला वाचवण्यासाठी पळते. तेव्हा तिचाच देखील खून केला जातो, पण ती मरायच्या आधी महेंद्राला वाचवते आणि ती इतर लोकांच्या ताब्यात तो महेंद्र जातो आणि मग तो दुसरा भाग त्याचा सुरू होतो. आता याच्यातले जे पात्र आहेत, ही जी शिवगामी आहे हिला गैरसमजामुळे ती ते आदेश सगळे फॉलो करते. गैरसमजातून ती भल्लालदेवचं ऐकते, त्याच्या आहारी जाते. परंतु कटप्पाचा कुठलाही गैरसमज नाही आहे. कटप्पाला सगळं समजतं आहे, परंतु केवळ राजाचा आदेश आहे म्हणून तो सगळं इम्प्लिमेंट करतो, म्हणून तो अमरेंद्रचा खून करतो आणि त्याचा सगळ्या प्रकारचे आदेश पाळतो. आता ही ED जी आहे ही ED देखील अशीच आहे. EDमधले जे लोक आहेत यांना सगळे कायदे समजत आहेत. त्यांना हे समजतं आहे की आपला कसा गैरवापर चाललेला आहे, भाजपची सत्ता राहावी म्हणून मोदी शहा यांच्या आदेशाप्रमाणे ते करतायत. परंतु हे सगळे नियम कायदे माहीत असूनही आपला गैरवापर चाललेला आहे, राजकीय हत्यार म्हणून वापरलं जात आहे, हे कळत असून देखील ते कुठल्याही प्रकारचा विरोध करत नाही आहेत, जसं कटप्पा करत नव्हता. परंतु EDच्या लोकांना एक समजत नाही आहे की EDची जी मंडळी आहे ही कटप्पासारखी गुलाम नाही आहेत. त्यांना जे पूर्वजांनी, कटप्पाच्या पूर्वजांनी जसा प्रॉमिस केलं होतं की माझी सगळ्या पिढ्या तुमचे गुलाम राहतील, म्हणजेच त्यांना संविधान कळत असलं माहिष्मतीचं तरी देखील ते त्याच्या विरोधामध्ये ॲक्शन होत असताना ते ते राजाचे आदेश पाळतात. तसं EDला बंधनकारक नाही. EDच्या लोकांना संविधानाशी बांधिलकी आहे. संविधानामुळे जो खुर्चीत बसलेला प्राईम मिनिस्टर आहे त्याच्याशी बांधिलकी नाही आहे. हे EDचे लोक विसरून गेलेले आहेत, ते कटप्पा झालेले आहेत. त्यांना कटप्पासारखं राहण्याची गरज नाही. संविधानाची ताकद तुमच्याजवळ आहे. ED ही इंडिपेंडंट ऑर्गनायझेशन आहे आणि त्यांनी इंडिपेंडंटली संविधानाच्या नियमांनी काम करायचं आहे. EDचं भाजपचे व्हॉलेंटियर्स म्हणून जे हत्यार म्हणून जे वापर केला जातो आहे याला ते थांबवू शकतात, ते नाही म्हणू शकतात. जे क्लीन ऑफिसर्स आहेत EDतले त्यांनी तरी पुढे येऊन याला विरोध केला पाहिजे आणि हे थांबवलं पाहिजे. परंतु ED ही कटप्पासारखी माहिष्मतीचा विनाश तो आपल्या डोळ्यांनी बघत राहिला आणि त्याच्यात सहभागी होत राहिला, तशी ED ही भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा विनाश जो चाललेला आहे ह्या उघड्या डोळ्यांनी बघतायत आणि त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत, त्याच्यात कॉन्ट्रीब्यूट करतायत. कारण ते मेन हत्यार आहेत की लोकशाहीचा गळा त्याच्याने कापला जातोय, सरकारं पाडले जात आहेत, विरोधकांचे पक्ष फोडले जात आहेत EDचा वापर करून. आणि ED हे होऊ देते आहे, करते आहे आणि डोळेझाक करते आहे. तर EDने या कटप्पाच्या भूमिकेतून बाहेर यावं आणि संविधानिक मूल्यांवर जगावं. तुम्ही गुलाम नाही आहात, तुम्ही इंडिपेंडंट आहात याचं भान ठेवावं, असं मला रोहित पवारांच्या प्रकरणावरून सांगावंसं वाटतं. I hope की EDमध्ये एखादा कोणीतरी एक जिगरबाज अधिकारी पुढे यावा आणि त्यांनी या सगळ्या गोष्टींना विरोध करावं. त्यांनी सगळ्यांनी जी चुप्पी साधलेली आहे, सज्जनांचं मौन वेगवेगळ्या पातळीवर देशाच्या विनाशाला, लोकशाहीला कारणीभूत होत आहे, हे थांबलं पाहिजे. याच्यासाठी EDच्या लोकांनी हे थांबवावं अशी अपेक्षा करूयात. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.